नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
बाबासाहेब आंबेडकर, उर्गेन संघरक्षित हे आपले आदर्श आहेत आणि ह्या मान्यवरांच्या, ह्या महामानवांच्या हस्ते सजली आज धरती, सूर्य ही पाहिल कीर्ती, थाटात साजरी करूया उर्गेन संघरक्षितांची जयंती. पुष्प हे अनित्यचं प्रतीक आहे आणि ते अर्पण करत आहेत. त्याचबरोबर दीप प्रज्वलित करत आहेत. दीप हे प्रज्ञेचं प्रतीक आहे आणि गंध, अगरबत्ती हीही अर्पण केली जात आहे. अगरबत्ती, गंध हे शिलाचं प्रतीक आहे.
आता काय होणार माझ्या समाजाचे? येणाऱ्या कठीण दिवसात हे सर्व माझ्यावर विसंबून होते आणि आता मीच नाही राहिलो. ही गोरगरीब अडाणी जनता आता कशी यातून बाहेर निघणार? काय करणार? कुठे जाणार? कोणता मार्ग निवडणार? कसे होणार माझ्या लोकांचे? ही धर्मांतराची चळवळ आता ठप्प झाली का? कोलमडून जाणार का? विचार करताच हात पाय थंड पडतात. आहे का कोणी जे माझ्या प्रबुद्ध भारताचे स्वप्न पूर्ण करेल? आहे का कोणी जे माझ्या लोकांना यातून बाहेर काढेल? आहे का कोणी जे माझ्या कार्याला पुढे नेणार?
बुद्ध धम्माचा पुनरुज्जीवनाचा प्रयत्न जर यशस्वी व्हायचा असेल तर भिक्षूंच्या खांद्यावर एक खूप मोठी जबाबदारी आहे. आता भिक्षूंनी त्यांच्या गुहेतून बाहेर पडून अधिक सक्रिय व्हायला पाहिजे. लढणाऱ्या शक्तीच्या आघाडीवर त्यांनी राहायला पाहिजे. अजून खूप काही करायचे आहे, अजून खूप काही करायचे आहे, असे बाबासाहेब त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत म्हणत राहिले. भीती वाटे लेकरांच्या मनाला, भीती वाटे त्या लेकरांच्या मनाला आणि खेद वाटे भंतेंच्या जीवाला. भीती वाटे लेकरांच्या मनाला आणि खेद वाटे भंतेंच्या जीवाला. मनात घेऊन प्रज्ञेची वात, भंते उभे राहिले त्या जनसमुदायात, भंते उभे राहिले त्या जनसमुदायात, त्या अंधाऱ्या रात्रीला, त्या अंधाऱ्या रात्रीला.
बाबासाहेबांनी भिक्षूंच्या खांद्यावर एक खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे आणि ती जबाबदारी पार पाडणे ही मी माझी जबाबदारी समजतो. बाबासाहेबांच्या जाण्याने त्यांचे लेकरे खूप दुःखात आहेत, ते खूप त्रासातून जात आहेत. त्यांची सांत्वना मी केलीच पाहिजे. मी पण खूप दुःखी आहे. त्यांच्या नसण्याने पण मी स्वतःला सांभाळून या जनतेचा विचार केला पाहिजे. हे लेकरे बाबांसाठी ओक्साबोक्सा रडत आहेत. हा समुदाय मी सांभाळायलाच पाहिजे. बाबासाहेबांच्या जाण्याने जी खोल दरी निर्माण झाली आहे ती कशी भरून काढता येईल याचा विचार मी करतच आहे. माझ्या बांधवांनो, बाबासाहेब आपल्यातून गेलेले नाहीत, ते अजूनही जीवित आहेत. ते आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणात जीवित आहेत आणि जर आपल्याला त्यांना जीवित ठेवायचं असेल तर आपण त्यांच्या ध्येय आणि आदर्शासाठी प्रामाणिक राहूत. बाबांची ही धम्मक्रांतीची चळवळ पुढे चालू ठेवलीच पाहिजे आणि चालू राहीलच. माझ्या व बाबासाहेबांच्या 3 भेटींमध्ये त्यांना माझ्याकडून जे काही अपेक्षित होते तेच पूर्ण करण्यासाठी मी 1967मध्ये लंडन येथे the Friends of the Western Buddhist Order याची स्थापना केली, जी आता संपूर्ण जगात त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या नावाने ओळखली जाते. भारतात त्रिरत्न बौद्ध महासंघाची स्थापना म्हणजे खूप मोठा प्रवास, खूप कठीण प्रवास. पण तो कठीण प्रवास सोसणारे, सगळे कष्ट घेणारे होते माझे विश्वासू लोकमित्र. त्यांनी भारतात हा संघ रुजवला व तो लोकांपर्यंत पोहोचवला. आज हा त्रिरत्न बौद्ध महासंघ जगातील अनेक देशात फुललेला आहे हे बघून मला खूप आनंद होत आहे. बाबासाहेबांच्या स्वप्नपूर्तीचे कार्य आज पूर्ण करण्यासाठी त्रिरत्न बौद्ध महासंघाचे सर्व सदस्य प्रयत्न करत आहेत आणि नक्कीच आता बाबासाहेबांना अपेक्षित असलेला धम्मसेवक निर्माण होत आहे आणि हा भारत एक प्रबुद्ध भारत होताना दिसत आहे.
Last but not the least, we all are very grateful to the one who gifted us this beautiful Triratna Sangha, who introduced Kalyan Mitrata to every one of us, and the one who believed once you have entered the stream, you are irreversibly bound for enlightenment. It cannot be undone. So remember, there is no U-turn for any one of us. So thank you, dear Bhante. Namo Buddhaya, Jai Bhim, Dhanyavad.
टाळ्यांचा आवाज गरजू द्या. जसा भारतामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार आपल्या लोकमित्रांनी केलेला आहे, तसा आवाज आज टाळ्यांचा आवाज पसरू द्या. धन्यवाद. तर बंधू आणि भगिनींनो, काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने, आणि प्रकाशित झाला आहे संघ अशा ह्या माणसांच्या तेजाने. तर सत्कार करूया ह्या मान्यवरांचा आदर भावाने. तर सर्वप्रथम मी आपल्या सर्वांकडून पाचारण करत आहे आदरणीय अनागारिक धम्मचारी चंद्रबोधी यांचा सत्कार करतील आदरणीय धम्मचारी सत्यकुमार. आता पहा, तुम्हाला हे 80 वर्षाचे वाटतात का हो? तरुणांना लाजावेल असं त्यांचं कार्य आहे. वेगवेगळ्या विभागात केंद्रांची निर्मिती केली आहे. पुणे, पिंपरी, नांदेड, हैदराबाद, वारकवाडी आणि नुकतंच 17 ऑगस्ट 2025 ला वारकवाडी येथे, नांदेड येथे जसं अधिष्ठानामध्ये
याची जी काय संकल्पना जी बाबासाहेबांनी ठेवली होती त्यालाच अनुसरून त्यांनी त्रिरत्न बौद्ध महासंघाची स्थापना केली आणि आज जवळजवळ पूर्ण जगामध्ये ही चळवळ बौद्ध धर्माचं प्रचार आणि प्रसाराचं काम करते. त्याचाच एक भाग म्हणून आज भारतामध्ये देखील त्रिरत्न बौद्ध महासंघ 1979 पासून कार्यरत आहे आणि आज मुंबई विभागात जवळजवळ त्याची 5 केंद्र आहेत. प्रत्येक केंद्राने ठरवलं असतं तर कदाचित वेगवेगळी जन्मशताब्दी होऊ शकली असती, परंतु आम्ही विचार केला की नाही, ही जन्मशताब्दी आहे तर आपण सर्व केंद्र मिळून एकत्ररित्या साजरी केली पाहिजे. आणि म्हणून चुनाभट्टी केंद्र असेल, उपनगर केंद्र असेल, ठाणे केंद्र असेल, उल्हासनगर केंद्र असेल आणि नवी मुंबई केंद्र असेल, आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि आपल्यासमोर हे चित्र आम्ही निर्माण केलेलं आहे. आणि त्यासाठी खास करून ज्यांनी खऱ्या अर्थाने भारतामध्ये त्रिरत्न बौद्ध महासंघ अगदी कार्यरत केला. असं म्हणूया की त्या भंतेंच्या पाठोपाठ त्यांनी मुहूर्तमेढ रचली. असे आदरणीय धम्मचारी लोकमित्र यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी त्याला लगेच प्रतिसाद दिला आणि आपल्यासमोर निश्चितच ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. आणि हे सर्व करत असताना ज्यांनी ज्यांनी बौद्ध धर्माच्या चळवळीसाठी वाढविण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्यांचा देखील आम्ही सन्मान करणार आहोत. तर अशा पद्धतीने त्या कार्यक्रमाची आम्ही रचना केलेली आहे आणि तो कार्यक्रम आज तुमच्यासमोर आम्ही ठेवलेला आहे. निश्चितच आपल्या सर्वांचा जो प्रतिसाद पाहून आम्हाला देखील गहिवरून आलेला आहे, आम्हाला आनंद झालेला आहे. तर पुनश्च त्रिरत्न बौद्ध महासंघ मुंबई विभागातर्फे मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि हे जे काही छोटेखानी प्रास्ताविक आहे, कारण की वेळ पुष्कळ झालेला आहे, तर मी हे प्रास्ताविक इथेच संपवतो आणि उर्वरित
ठिकाणी जे पाचारण केलं, निमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपणा सर्वांना अगदी धन्यवाद देऊ इच्छितो.
I have known him since 1972. I knew him since 1972.
Bhante Sangharakshita यांना मी 1972 सालापासून ओळखत आहे.
And I kept in extremely close touch with him until a month before he died, when I last saw him.
आणि भंते समवेत जे माझे संबंध होते ते अगदी त्यांच्या मृत्यूच्या एक महिना अगोदरपर्यंत मी त्यांच्या समवेत अतिशय जवळीक राखलेली आहे.
I wrote him hundreds and hundreds of letters from India.
me भंतेंना जी काही पत्र पाठवली आहेत त्या पत्रांची जी संख्या आहे ती अधिक 100-100पेक्षा अधिक पत्र मी त्यांना पाठवलेली आहेत.
And recently I've been going over some of those from 1977, 78, 79.
आणि आता नुकताच भंतेंसमवेतचा माझा हा जो काही जुना पत्रव्यवहार आहे 77, 78, 79 सालचा, त्या पत्रव्यवहाराला मी आता पाहत आहे.
We didn't have a typewriter, there were no computers, there was no email.
अर्थात त्यावेळेस आमच्याकडे काही टंकलेखन मशीन नव्हत्या किंवा त्या काही कॉम्प्युटर नव्हते किंवा ईमेलचंही काही व्यवस्था नव्हती.
So I wrote by hand.
आणि मी भंतेंना हस्ताक्षरामध्ये पत्र लिहून पाठवत असे.
And my handwriting is not easy to read, to say the least. <laughs>
आणि हे सांगितलं पाहिजे की माझं जे काही हस्ताक्षर आहे ते वाचणं काही सोपं आणि सुलभ काम नाही आहे.
And I felt so much regret reading through these letters and realizing Bhante had to read them like that, the trouble I must have put him to.
आणि नंतर मी बऱ्याचदा तसा खेद व्यक्त केलेला आहे की माझ्या
Now, व्यक्त नाही केलं. It was after he died I read through these and I realized
तर त्यांच्या मृत्यूनंतर जेव्हा मी ही पत्र वाचत आहे आता पुन्हा, तर मला हे वाटत आहे की ही पत्र लिहून मी भंतेंना किती त्रास दिलेला आहे.
what, you know, This time, all over the world, many thousands of people will be remembering him.
अर्थात हा एक असा कालखंड आहे की या कालखंडामध्ये जगभरामध्ये हजारो जे लोक आहेत ते भंतेंचं स्मरण करत असतील.
He made a unique contribution to Buddhism in the modern world.
तर आधुनिक जगामध्ये जो बौद्ध धम्माचं त्यांनी खूप मोठं आणि अद्वितीय असं योगदान भंतेंनी दिलेलं आहे.
As a scholar, as a meditator, as a mystic, as a poet.
तर एक प्रकारे आपण असं म्हणता येईल की ते अभ्यासक म्हणून आहे, एक विद्वान म्हणून आहे, एक चांगल्या प्रकारचे ध्यान करणारे आहेत, एक आध्यात्मिक काव्य कवी म्हणून.
And here in Mumbai, he had a very long connection going back to the early 50s.
आणि मुंबईशी जो त्यांचा संबंध होता तो अगदी आपल्याला जुना अगदी 1950च्या
Many, many lectures here. First of all, to not to Ambedkarites, not to followers of Baba Saheb, Burma and Thailand is very, very different than at the Buddhist time.
अगदी श्रीलंका, थायलंड या राष्ट्रांमधला जो बौद्ध धर्म आहे तो बुद्धाच्या वेळेपेक्षा आपल्याला भिन्न पाहायला मिळतो.
So most developments have taken place as attempts to communicate the Dhamma in ways that are relevant to different ages of time or different cultures.
जेव्हा जेव्हा बुद्ध धम्माने अशा प्रकारचं नवीन स्वरूप घेतलं किंवा त्याची नवीन एक प्रकारे अभिव्यक्ती झाली तेव्हा नव्या काळातील आधुनिक माणसाला तो धम्म कळावा किंवा पटावा म्हणून त्याच्यामध्ये परिवर्तन करून तो पेश करण्यात आला, सादर करण्यात आला.
This is especially the case with Baba Saheb.
आणि हीच गोष्ट आपल्याला बाबासाहेबांच्या मध्ये देखील पाहायला मिळते, ऐकायला मिळते.
He had to make the Dhamma relevant to the modern man and woman.
तर बाबासाहेबांना अशा प्रकारचा धम्म सादर करायचा होता की जो आधुनिक स्त्री पुरुषाला एक प्रकारे तो समयोचित वाटेल, त्याला तो आपल्यासाठी उपयुक्त वाटेल.
And he had something to say about Sangha.
आणि मग बाबासाहेबांना संघाबद्दल काही निश्चितपणे मांडायचं होतं, सांगायचं होतं.
In a lecture in Mumbai, I think in 55, he said, I will have upasakas in my Sangha.
त्यांचं एक व्याख्यान आहे 1955 साली मुंबईमध्येच, ज्या व्याख्यानात बाबासाहेबांनी असा उल्लेख केलेला आहे की माझ्या संघामध्ये उपासकांचा समावेश असेल.
Later on in a letter to someone, he said, you know, young people of today will not be attracted to the monastic life. We need something like the Japanese model where people are not monastic and they wear kesas.
तर त्यांनी एका आपल्या पत्रामध्ये याचा उल्लेख केलेला आहे की आधुनिक काळातील तरुण स्त्री पुरुषांना भिक्षू किंवा भिक्षुणी होणं आवडणार नाही, त्यामुळं आपल्याला थोडा एक आधुनिक प्रकारचा जो आहे भिक्षू किंवा भिक्षुणी असावेत की ज्यांना मॉनेस्ट्री किंवा भिक्खू प्रधानता सक्तीची नसेल.
Now, one of the greatest Japanese reformers was called Shinran.
तर एक जपानी जे एक अतिशय प्रभावी असे सुधारक आहेत, ज्यांचा नामोल्लेख केलेला आहे, ते शिनरान.
And he wasn't a monk.
आणि ते काही भिक्खू नव्हते.
And he didn't have a monastic.
माझ्यासाठी खुली केली.
But there's something else that enabled us to work here.
अजून एक गोष्ट आहे की ज्या गोष्टीमुळे आम्ही भारतामध्ये काम करू शकलो.
There were so many similarities in the approaches of Sangharakshita and Babasaheb to the Dhamma.
तर अनेक अशा गोष्टी आहेत की भंते संघरक्षित आणि बाबासाहेब आंबेडकर या दोघांच्या धम्माकडे पाहण्याचे जे दृष्टिकोन आहेत त्यामध्ये असणारं जे काही साधर्म्य आहे किंवा जे सारखंपणा आहे,
I'm just going to mention a few.
त्याच्यापैकी मी काहीचा केवळ उल्लेख करू इच्छितो इथे.
Some of you might have heard me speaking on this, so you forgive me.
आपणापैकी काही लोकांनी कदाचित या गोष्टींबद्दल मला बोलताना या अगोदरही ऐकलं असेल तर त्यांनी मला क्षमा करावी.
Actually, there's a great deal one can say on this.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.